नितेश राणेंची प्रेस झाली काल, त्यांनी असं म्हटलंय की शाळा बंद केल्यापेक्षा मदरसे बंद केले पाहिजे, मदरशांमध्ये आतंकवादी निर्माण केले जातात.
करा ना, मग कोणी कोणी थांबवले तुम्हाला?
या वक्तव्य
कोणी थांबवले? सरकार कोणाची आहे? इम्तियाज जलील तर सरकार नाही आहे ना, तुमची सरकार आहे. तुमच्या इतकं महत्व नाही आहे का की तुम्हाला कोणी ऐकत नाही? जसं आम्ही तुम्हाला बावळटमध्ये गिनतो, तर तुमचा पक्षही तुम्हाला अशाच बावळटमध्ये गिनती करतं का? तुम्ही तुमच्या सरकारला सांगा हे बंद करा, याची इन्क्वायरी लावा. मीडिया समोर जाऊन त्या माणसाला एक आजार झालेला आहे, त्याला एक बिमारी बोलते नाही का, वो बिमारी होगी, त्याला असं बूम्स दिसलं की काहीतरी बडबड करायचं, काहीतरी असं बोलायचं की ज्याच्यामध्ये सर पैर कुछ रहता नहीं है उसके अंदर, फक्त त्याला काहीतरी बोलायचं. मुख्यमंत्री तुमचे, केंद्रामध्ये तुमची सरकार, तुमचे वडील जे आहे मंत्री होते, तुमच्या इतकी ताकद नाही आहे का की देवेंद्र फडणवीस साहेब सोबत का तुम्हाला तेही असंच ट्रीट करतं जसं आम्ही करतो की नाही, चिल्लर आहे चला हाऊ दे.
वारंवार नितेश राणेकडून अशी वक्तव्य केली जातात, मात्र अजूनही केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, कारवाई का करत नसेल?
काय आहे की काही पिल्लू सोडण्यात येतं सरकारकडून, जे आपण सरकारमध्ये राहून आपण काही बोलू शकत नाही, आपल्याला आपला एजेंडा चालवायचा आहे, पण कुठेतरी आपला क्रिटिसाइज करेल मीडियावाले की सरकारमध्ये राहून बघा की ते कशा प्रकारच्या शब्दांचा वापर करत आहे, म्हणून काही अशा प्रकारच्या पिल्लूंना सोडण्यात येतं की बाबा तू हे काम कर, तुला सूट देण्यात आलेली आहे. आणि सरकारमध्ये काय आहे, मला एक प्रश्न विचारायचा आहे, आज या सभेमध्ये इम्तियाज जलीलने काही बोललं तर पोलीस गप्प बसणार का? माझ्यावर कारवाई करणार. मग माझ्यावर कारवाई करणार तर त्यांच्यासाठी वेगळा कायदा आहे का? नाही आहे त्यांच्यासाठी वेगळा कायदा असणे. कुठेतरी जे पोलिसांची जबाबदारी आहे त्यांनी पार पाडायला पाहिजे, सरकारची प्रशासनाची जी जबाबदारी आहे त्यांनी ते पाळायला पाहिजे, पण तसा होत नाही आता.